7 स्टार या न्यूज चॅनलने अल्पावधीतच नावलौकिक मिळवला आहे. सडेतोड आणि रोखठोक बातम्या दाखवून प्रेक्षकांच्या मनात एक आगळं वेगळं स्थान निर्माण केलंय. या चॅनलचा वर्धापन सोहळा नुकताच पार पडला. यावेळी जिल्हाधिकारी विजय काळम पाटील, माजी आमदार सदाशिवराव पाटील, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास बाबर यांच्यासह मान्यवरांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी पाहुयात ते काय म्हणाले.
तब्बल 52 लाख व्ह्युअर्सपर्यंत पोहोचलेलं हे न्यूज चॅनल आहे. मला आजही आठवतं की जवळपास 2.25 वर्षापूर्वी ज्यावेळेला सेव्हन स्टारची कल्पना सुचली होती त्यांना आणि त्यांनी त्यांच्या ऑफिसचं काम चालू केलं होतं, तेव्हा फर्निचरचं काम बघायला मी त्या ऑफिसमध्ये पोहोचलो होतो. आणि समाजामध्ये एक परंपरा असते, तुम्ही नवं काय करायला गेला की पहिल्यांदा तुमची चेष्टा होते, त्या चेष्टेतून तुम्ही पुढे सरकत गेला की लोक तुम्हाला चॅलेंज करायला लागतात आणि ते चॅलेंज स्वीकारून परत तुम्ही पुढे गेला की लोक तुम्हाला ॲप्रिशिएट करायला लागतात. विट्यासारख्या ग्रामीण भागामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये सेव्हन स्टार सारखं पहिलं न्यूज चॅनल तुम्ही स्थापन करून एवढ्या मोठ्या यशावरती पोहोचलात, त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक करणं एवढं निश्चितपणे कमी आहे. मी या ठिकाणी एवढीच अपेक्षा व्यक्त करणार आहे की न्यूज चॅनल हे म्हणायला जरी खूप सोपी गोष्ट असली, लहान असली तरी सुद्धा त्याची नैतिक जबाबदारी ही खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी काम करण्याची असते. काही उदाहरण मला या ठिकाणी निश्चितपणे सांगावेसे वाटतात. सेव्हन स्टारचं कौतुक म्हणजे का करावं सेव्हन स्टारचं कौतुक, तर मी तुम्हाला मुद्दाम मला एक घटना माझ्या आयुष्यामध्ये घडलेली आहे, त्या घटनेचा खुलासा करणे या ठिकाणी गरजेचं आहे. मी आता इतकी सवय लागली सेव्हन स्टारची की जर काय नवीन पडलं ना की पहिल्यांदा व्हॉट्सअप चालू करायचं किंवा फेसबुक चालू करायचं, तर मग ते काय आहे ते बघायचं. आणि मला गेल्या 2 वर्षामध्ये सेव्हन स्टारचा असा अनुभव आहे की बऱ्यापैकी म्हणजे जवळपास 90% तुमचं जे काम असेल ते जवळ निश्चितपणे सामाजिक काम असतं. आणि चंद्रकांत जाधवांचं या ठिकाणी अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. तांदळगावमध्ये एक लहान मूल जन्माला आलं, ते पलूसच्या एका सरकारी दवाखान्यामध्ये ज्यावेळेला ॲडमिट होतं जन्माला आल्यानंतर डॉक्टरांच्या लक्षात आलं की त्याला गुदद्वार नाही, म्हणजे शी करायची जागाच त्या मुलाला नव्हती. ते मूल जगेल का नाही अशा परिस्थितीमध्ये असताना त्याच्या आई वडिलांच्या जवळ परिस्थितीमुळे उपचार करणं खूप अवघड झालं होतं. आणि ती बातमी, ती माहिती चंद्रकांत जाधवांनी सेव्हन स्टारच्या माध्यमातून सगळीकडे पोहोचवली. ती माहिती आमच्यापर्यंत पोहोचली, आमच्या जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम भाऊंच्यापर्यंत पोहोचली आणि तात्काळ यंत्रणा सगळी त्या ठिकाणी हलली. ती बातमी बघून आम्ही तिथल्या डॉक्टरना कॉन्टॅक्ट केला आणि आज त्या मुलाचं पहिलं ऑपरेशन यशस्वी होऊन ते मुलं आज चांगल्या स्थितीमध्ये त्या ठिकाणी आहे. एवढंच नव्हे तर त्यांची बातमी बघून अनेक लोकांनी त्यांना सगळ्या हाताने मदत करायचा निर्णय घेतला. असे अनेक उपक्रम त्या ठिकाणी सेव्हन स्टारनं राबवल्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आमचा तालुक्यातला अनेक कुटुंब हे दुकानदारीमध्ये सगळ्या देशभर पसरले असताना त्यांच्यापर्यंत ह्या तालुक्यातल्या घटना, या जिल्ह्यातल्या घडामोडी पोहोचवण्याचं काम निश्चितपणे सेव्हन स्टार या ठिकाणी करत आहे. साहेब, त्यांचं स्लोगन जरी बघितलं तरी आम्हा राजकारणी माणसाला निश्चितपणे सगळ्या गोष्टी अवलंबत असे स्लोगन्स आहेत त्यांचे. रोखठोक, निर्भीड मत आणि आदर जनमताचा, हे तीन गुण जर आमच्यासारखी राजकारणी मंडळी आमच्या अंगामध्ये अवलंबून तर निश्चितपणे आम्हाला खूप मोठं यश मिळेल. पण आता वर्धापन दिनाला आलोय म्हणून सगळं चांगलं बोलायचं का? जे सत्य आहे, काही घटना सांगायला पाहिजे त्याही तुम्हाला सांगायला पाहिजे. बातमी देत असताना तुमची बातमी जर 52 लाख लोक बघत असतील तर त्यांच्या मनावरती काहीतरी सकारात्मक परिणाम झाला पाहिजे. या दृष्टीने सुद्धा तुम्ही काम करणं निश्चितपणे महत्वाचं आहे. मी सेव्हन स्टारला विनंती करतो, तुम्ही निश्चितपणे समाजाच्या आरसा आहात. जी घटना घडते ती समोर मांडलीच पाहिजे, त्याबद्दल आमचं दुमत नाही. की जे काम तुम्ही हाती घेतलंय ते काम हाती घेत असताना सामाजिक जाणीवेतून तुम्हाला जे देणं अपेक्षित आहे आणि जे आमचं योगदान असायला पाहिजे ते निश्चितपणे देण्याची जबाबदारी आणि ग्वाही मी या ठिकाणी घेतो. आता तुमच्यावरती एवढा विश्वास बसलाय, म्हणजे एखाद्या लहान मुलाचा विश्वास आपल्या आई वडिलांवरती नसतो तेवढा विश्वास शिक्षकावरती असतो, तसा विश्वास या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून तुमच्यावरती लोकांचा विश्वास बसलाय. निर्भीडपणे तुमची मतं मांडा, समाजाचं चांगलं प्रतिबिंब त्या ठिकाणी मांडा आणि जर चुकत असेल तर ते आमच्यापर्यंत पोहोचवण्याची तुम्ही जबाबदारी पार पाडावी. निश्चितपणे लागणारं सर्व सहकार्य आम्ही तुम्हाला या ठिकाणी करतो.
सहज बसल्या बसल्या मी जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं, आपण एका पिक्चरमधल्या कलाकारांचं त्या ठिकाणी अभिनंदन केलं, या सगळ्या टीमचं एक अभिनंदन केलं, एक पुरस्कारही आपण दिला. आणि सहज मी म्हटलं, साहेब हे सगळं चाललेलं आहे, एवढ्या दिमाखामध्ये चाललेलं आहे, याच्या मागचं अर्थकारण काय मला काय अजून समजलेलं नाही. कारण का वास्तविक पाहता आम्ही सगळे लोकप्रतिनिधी असतील किंवा प्रशासन अधिकारी असतील, शक्यतो यापूर्वी लोकांच्याबद्दल आमच्या मनामध्ये आदर आहेच आहे, पण त्याबरोबर एक अनावत भीती आमच्या मनामध्ये आहे. त्यानंतर हे सगळी पत्रकारिता आली, त्या पत्रकारांची सुद्धा एक भीती अनावत आमच्या मनामध्ये दडपण म्हणून राहिली. आणि आता हे सगळा प्रिंट मीडियानंतर हा सोशल मीडिया आला, ह्याची फार मोठी भीती साहेब आपल्या सगळ्यांच्या मनावरती आहे. आणि मग हे सगळं कसं चालतं, एवढी सगळी मोठी टीम कशी काम करते, आपण सगळे न्यूज कशा मिळवता, त्याची विश्वासार्हता कशी तपासता आणि हे सगळं अर्थकारण कसं उभा करता, हे प्रश्नचिन्ह आमच्यासमोर आहे का? तर निश्चितपणे आहे. यापूर्वीच्या काळामध्ये पेपरमध्ये जाहिराती मिळवण्यासाठी वगैरे काही गोष्टी थोड्याशा आमच्या कौतुकाच्या होत होत्या, हे आम्ही इथपर्यंत समजू शकत होतो. पण तुम्ही कधी आम्हाला जाहिरात मागायला आला नाही, मग हे चालतंय कसं? मोठं कोण आहे आम्हाला. आता याही बरोबर हे सगळं तुमच्यामध्ये स्पर्धा, जीवघेणी स्पर्धा यापूर्वी पेपरमध्ये होती, समजू शकतो. यात साहेब आता 2 वर्षामध्ये, आता हे 2 वर्षाचं चॅनल झालेलं आहे, मी या वर्षामध्ये आणि 2 चॅनलचं उद्घाटन केलं आहे. म्हणजे आता हे आपल्या विट्यामध्ये, विट्यासारख्या ग्रामीण भागामध्ये ह्या न्यूजचे 3 चॅनल झाले. मग तुमच्यामध्ये कशी स्पर्धा आहे, कसे तुम्ही हे सगळं सोर्स निर्माण करता, ते कसे वाढवता, ही चेन सगळी चेन कशी सांभाळता, त्याचं पुन्हा विश्वासार्हता कशी निर्माण करता आणि मग हे सगळ्या बाबतीमध्ये तुम्ही नैतिकता कशी सांभाळता, हे लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आमच्यापुढे कोड आहे. अर्थात याचं उत्तर तुम्ही आम्हाला दिलंच पाहिजे, बंधन नाही, परंतु आम्ही अपेक्षा मात्र नक्की केलेली आहे की आत्ताची जी प्रगती 2 वर्षामध्ये तुम्ही करताय ती तशाच पद्धतीने उत्तरोत्तर अधिकची चांगली व्हावी, तितकीच विश्वासार्हता आणि नैतिकता तुमच्याकडून जपली जावी, अशा प्रकारच्या सदिच्छा या निमित्तानं आम्ही तुमच्याकडून अपेक्षाही या निमित्तानं व्यक्त करतोय का तर करतो. आणि हे सगळं तुमचं टीमवर्क इतकं चांगलं जमलेलं आहे, एकामेकाला इतके तुम्ही सहकार्याने मदत करताय की अशी आत्ता मी काय सांगितलं पद्धतीनं काही अनेक टीम पाहिल्या, इतका एकोपा जिव्हाळा आणि एकमेकाला सहकार्य करण्याबद्दलचं तुमच्या मनामध्ये असणारं एकामेकाबद्दलचं प्रेम मी दुसऱ्या कुठल्या टीममध्ये पाहिलेलं नाही, मी प्रेमाने सांगतो तुम्हाला. म्हणून हे असंच नेटवर्क, टीमवर्क चांगल्या पद्धतीने चालू ठेवा. आम्ही सगळेजण तुमच्याबरोबर आहोत.
मागच्याही वर्धापन दिनाला मी या ठिकाणी होतो, कारण 7 स्टार हे माझं स्वतःचं चॅनल आहे, हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. या भावनेनेच मी या ठिकाणी होतो. अधूनमधून गणेशरावला फोन मी करून विचार असतो की आपलं कुठपर्यंत आलेलं सगळं. कधी कधी ते माझ्या विरोधात बातमी एका दुसरी पडती, बरं चांगलं झाली म्हणून टाकली, कारण मध्ये एक तहसीलच्या विरोधात बातमी पडली, तुम्ही सांगितलं टाकलीच पाहिजे, चूक असेल तर दाखवायलाच पाहिजे.
तरच आपलं रोखठोक होईल, नाहीतर रोखठोक कसं होणार, मग एक शब्द खोटा पडेल ना. त्यामुळे एक पण निर्भीडपणे मत मांडणं हे आपलं कामच आहे. आणि आतापर्यंत तुम्ही निश्चितपणे संपूर्ण टीमने, तुम्ही आता संपूर्ण टीमने हे या ठिकाणी मांडलेले आहे. निगाहों में मंजिल थी, निगाहों में मंजिल थी, गिर गिर कर संभलते रहे, हवाओं ने बहुत कोशिश की, फिर भी दीप आंधियों में भी जलाते रहे. अडचण आली तरी दीप तुम्ही जळवलेले इथं. आणि ह्याच्यामुळे आज एक दुसरा वर्धापन दिन आहे. माझं मत आहे हे सगळं आपण जे या ठिकाणी करतोय ही भूमिका तितकी सोपी नाहीये. एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे की हवाई जहाजाची परीक्षा, हवाई जहाज जरी जमिनीवर तयार असेल तर ती आकाशातल्या असणाऱ्या तुफानामध्ये असते. एखादं जमिनीवरचं जहाज असेल जे समुद्रामध्ये जातं त्याची परीक्षा ही लाटावरती असते. तसं आपली परीक्षा जी समाजापुढे आहे आणि समाजापुढे असणारी परीक्षा आपण नक्कीच या ठिकाणी समर्थपणे 2 वर्ष पार पडतोय. म्हणून आज 52 लाखाचा प्रपंच आहे, नाहीतर 52 लाखाचा प्रपंच एवढा सोपा नाहीये. म्हणून या ठिकाणी निश्चित मी अभिनंदन करेन जिल्हाधिकारी म्हणून की 52 लाख ही खूप मोठी संख्या आहे. वाचताना सुद्धा, उच्चारताना सुद्धा, लिहिताना सुद्धा 52 लाख खूप मोठी आहे. आता भाऊंनी विचारलं की याचं आर्थिक मॅनेजमेंट कसं करतात, भाऊ मी तुम्हाला नक्की उत्तर देईन, कारण मला सगळ्या गोष्टी माहिती येतात, कारण मी पत्रकारांना कधी घाबरत नाहीये. ज्याला आपण इमानदारी ज्याला म्हणतो, आपल्या असणाऱ्या गोष्टीशी प्रामाणिकपणाने म्हणतो, त्याच्यातून त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून ना कुणाला ॲडव्हर्टाईज मागितली, ना कुणाला इतर पीत पत्रिकांच्या मार्गाने मागितले, काहीच नाहीये तसं. तर असं म्हणलंय, climb high, climb far, your goal the sky, your aim the 7 star. म्हणजे इतकं क्लाइम हाय, उंच उंच जा, क्लाइम फार, खूप दूरपर्यंत जा, your goal the sky, तुमचं ध्येय हे आकाशाचं पाहिजे आणि तुमचं जो अंतिम उद्दिष्ट आहे हे स्टार असायला पाहिजे होतं. आणि आज आपल्या नावाचं नावच 7 स्टार आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. एखाद्या चांगल्या गुलाबाचं फुल बघितल्यानंतर कौतुक त्या फुलाचं नसतं, कौतुक त्याच्या सुगंधाचं असतं. माणूस कोण आणि किती मोठा आहे याचं कौतुक नसतं, तर ते त्याच्या आत्मविश्वासाचं असतं. चांगल्या हृदयाने खूप नाते बनतात, पण चांगल्या स्वभावाने ती अशी जन्मभर टिकतात जे समोर बसलेले आहेत. तुम्ही हे जन्मभर टिकले म्हणून आता 9 वाजता हे सगळे लोक येतात, परंतु आपण लोकांना जे पाहिजे ते देतो आणि त्यांच्याशी आपलं एक प्रॉमिस आहे. म्हणून या ठिकाणी मी असं म्हणेन की तुम्ही लोकांशी काय प्रॉमिस केलं असेल गणेशराव, एका सुंदर हिंदी शेरमध्ये सांगितलेलं आहे, कदाचित ते प्रॉमिस असेल असं मला वाटतं. त्यात असं म्हणलंय की न पूछो की मंजिल कहाँ है, दोनच वर्ष झाले ना, न पूछो की मंजिल कहाँ है, अभी तो बस सफर का इरादा है.
न हारेंगे हौसला उम्र भर, किसी और से नहीं, हमने जनता से वादा किया है. म्हणून एक तुम्ही जनतेशी वादा केला की आम्ही खरं ते दाखवू, रोखटोक दाखवू, निर्भीड दाखवू, म्हणून लोक हे सगळं पाहतात असं मला वाटतं. आणि हे दाखवत असताना जी मेहनत आपल्याला करावी लागते, जी सगळ्यांनी उल्लेख केला, ती मेहनत खूप मोठी आहे. रात्री अपरात्री हे पत्रकार जे आहेत ते जीव धोक्यात घालून कुठेतरी जातात. असं नाहीये की सगळं आबादी आबाद आहे. सेवन स्टारच्या निमित्ताने जे उर्मी मंच या ठिकाणी सांगितला, पण उर्मी हा जो शब्द आहे हा जगाच्या पाठीवर फक्त संस्कृतमध्ये असं नाही तर जगाच्या पाठीवर अनेक देशामध्ये हा शब्द वापरला जातो. त्याचप्रमाणे उर्मीचा अर्थ दोन होतात, हे संस्कृतमध्ये आहे, हिंदीमध्ये आहे आणि इव्हन उर्मी शब्द मराठी सुद्धा आहे. पण त्याचा सर्वसाधारण अर्थ असा होतो वेव्ज, म्हणजे एक लाट. स्त्रियांचे प्रश्न मांडायचे म्हणल्यावर एक वेव्ज आली पाहिजे, त्यातून स्त्रियांचे प्रश्न मांडले पाहिजेत, म्हणून उर्मीचा एक अर्थ होतो. आणि दुसरा अर्थ होतो जीवन जगण्याची उर्मी. तर आपण त्याला म्हणतो की कुठेतरी एक जिंदादिलीने जग, कुठेतरी एक उर्मीने जग, हे आपले शब्द मराठीमधले येतं. म्हणून हे जी उर्मी आहे ही मनामध्ये असली पाहिजे. ek gaav tera bhangadi मला विशेष काही माहिती नाहीये, पण ज्या अर्थाने तुम्ही एवढा मोठा सत्कार केला त्या अर्थी नक्कीच त्या कलाकारांचे बी या ठिकाणी मी कौतुक करतो. मागच्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक चांगल्या गोष्टी हे आपण दाखवल्या, जनतेला आवडल्या, मलाही आवडल्या स्वतःला. आणि मी खूप बारकाईने आपल्या सगळ्या न्यूज बघत असतो, कारण आज काय दाखवलंय काय नाहीये, खूप कमी न्यूज पाहतो मी, पण आपली न्यूज मी कधी सोडत नाहीये, प्रत्येक दिवशी पाहतो. कारण मला लोक काय म्हणतात, लोकांचं मत काय हे डायरेक्टली तुमच्या मार्फत समजतं. आणि माझी सवय की लोकांना डायरेक्ट जाऊन भेटायचं.
Chandrakant Jadhav, 7 Star News, Vita.